मित्रांनो, जय भीम, जय संविधान. भीमा कोरेगावचं हे युद्ध 1 जानेवारी 1818 रोजी भीमा नदीच्या किनारे झालं होतं. या युद्धाचा इतिहास असा की इथल्या दलितांवर, इथल्या मांगामारांवर एवढे अत्याचार केले होते पेशव्याने, एवढे अमानुष्य कृत्ये, एकदम खालच्या स्तराची वागणूक दिली होती. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जी चीड निर्माण झाली होती त्याचा उद्रेक या युद्धातून आपल्याला पाहायला मिळाला. झालं असं की पेशवा इंग्रजांना हटायलाच तयार नाही. मग इंग्रजांनी आमच्या माणसाकडे पाहिलं, गळ्यात गाडगा आहे, मागं फडा बांधून आहे आणि लात झाकण्यापुरती लंगोटी, हे शिळं खातात, याला खायला देखील चांगलं भेटेना, तरी गडी गुबगुबीत. यांना जर सैन्यामध्ये भरती केलं तर पेशव्याचा तर भुगदाच होईल असं विचार करून आमच्या माणसांना इंग्रजांनी जवळ जवळ केलं. त्यांच्यामध्ये जी लढण्याची प्रवृत्ती आहे ती ओळखली आणि मग ते म्हणाले, आम्ही तुम्हाला चांगले कपडे देऊ, तुम्हाला शस्त्र चालवायला देऊ, खायला देऊ. आमचे माणसं म्हणले की आमच्यावर एवढी कोणी मेहरबानी केली नाही, काय करायचं आहे सांगा. इंग्रज म्हणाले, पेशवा मारायचा आहे. आमचे माणसं म्हणले, पेशवा हाताचा मळा आहे. आणि 28,000 पेशव्याचं सैन्य पायदळ, घोडदळ सर्व मिळून एकीकड 28,000 सैन्य होतं आणि दुसरीकडे फक्त 500 मांग मार होते. पेशव्याचा सेनापती तिकडं युद्ध जिंकावं म्हणून देवाला पाणी व्हायला लागला होता, पूजा करायला लागला होता. पूजा करून युद्ध जिंकता येते काय? तलवारीनं कापली. 28,000 भागिले 500, एकाच्या हिश्श्याला 56 आले. एका एकाने 56 मारले. जगाच्या इतिहासात असं युद्ध कुठंच झालं नाही. अशा त्या शूरवीर योद्ध्यांना माझे विनम्र अभिवादन. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.